Pori Pinga
आहेत ना?
एक मिनिट, इन अ वे हे चांगलंच झालं ना ग?
चांगलंय म्हणजे? अहो यात काय चांगलंय? प्रेरणाताई, हे बघा, ते समीरराव दिसायला नक्कीच चांगले असतील, पण जेव्हा साथ द्यायची वेळ आली होती तेव्हा दिली का त्यांनी तुम्हाला साथ? नाही ना? मला असं वाटतं की तुम्ही अजितरावांना होकार दिला पाहिजे.
झालं यार. ही वल्लरी ना त्या अजितची पब्लिसिटी मॅनेजर म्हणून काम करते बहुतेक.
हो तेजाताई, फक्त प्रेम म्हणजे सगळं असतं का हो? जोडीदार हा समंजस बी असायला हवा, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा.
हो यार, अग्रीड.
अरे काय अग्रीड? हे बघ, खूप सिंपल मुद्दा आहे. समीर सरांवर प्रेरणाचं प्रेम होतं, पण त्यांनी नकार दिला आणि त्यामुळे ती त्या अजितकडे तडजोड म्हणून बघते. ते तिचं तिलाही कळत नाहीये. आणि हा, अजितला नकार द्यायचा म्हणून समीर सरांना होकार द्यायचा असं म्हणणं नाहीच आहे माझं. I think she should wait for the right partner.
अरे राईट गायच्या नादात म्हातारी होईल ती.
अगं लग्नाचं फक्त वय झालं म्हणून लग्न करून टाकायचं का? लोक का ठरवणार आपल्या लग्नाचं वय? काय प्रॉब्लेम आहे म्हातारपणी लग्न केलं तर?
आवरा सुटली.
ए एक मिनिट, मी काय म्हणते, हे बघ, मान्य आहे समीर चुकला, पण तो आता परत आलाय ना, सॉरी म्हणतोय, त्याला पश्चाताप झालाय, तो जर विचारतोय समोरून तर काय हरकत आहे? कशाला दुसऱ्याचा विचार
अगं पण लग्नानंतर तो प्रेरणादीला समजून घेईलच कशावरून?
करणार नाही कशावरून?
अगं पण अजित मनाने चांगला आहे ना, तो घेईल ना काळजी प्रेरणादीची.
अगं पण समीर पण काळजी घेईल ना. तुम्हाला कळत नाहीये, अगं त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, दुसऱ्याचा विचार कशाला?
नाही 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 तुम्हाला मूळ मुद्दाच कळलेला नाहीये.
बास करा गो, डोकं फुटेल आता माझं विचार करून.
हे बघ, माझं ओपिनियन बाजूला ठेवून मी एक गोष्ट क्लिअरली सांगते इकडे. प्रेरणाचं समीर सर हे पहिलं प्रेम आहे आणि तो अजित म्हणजे कॉम्प्रोमाइज. आता त्या दोघांना जर कम्पेअर करायला गेलं तर तिचं मन हे नेहमी पहिल्या प्रेमालाच प्रेफरन्स देणार, पहिलं प्रेमच जिंकणार.